काम पद आणि ही, ही भूमिका पवार मी दाखवलेली आहे जे काही काम केलं जातं त्यात कुठेतरी हो। आपण कमी आहोत असं काही प्रमाणात आम्हाला वाटलं म्हणून त्या क्षेत्रामध्ये मला काम करायला नक्कीच आवडेल हे मी साहेबांना बोलून दाखवलेलं एक मी नाराज झालोय आणि कुठेतरी जाऊन दरवाजा बंद करून आहे हे तुम्हाला कधी दिसणार नाही माझा स्वभाव जर तुम्ही बघितला तर माझ्या मनामध्ये जे आहे ते मी बोलून दाखवतो नगरला जे झालं त्याच्यामध्ये कुठल्याही नेत्यावर एका व्यक्तीवर मी टीका करत नव्हतो मी पार्टीच्या स्ट्रक्चरवर नाहीतर ज्या पद्धतीने आपली पार्टी चालते त्याच्यामध्ये ज्या काही गोष्टी कमी आहेत त्याच्यावर कुठंतरी प्रत्यक्ष अप्रत्यक्षनं बोललो आणि मी जे बोललो ती माझी भूमिका होती फक्त नाही मी कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांमध्ये नेहमी नेहमी त्या ठिकाणी राहतो त्यांची भूमिका फक्त मी तिथं बोलून दाखवली आणि बोलून दाखवत असताना मी हेच सांगितलं होतं हा जो विजय आपल्याला मिळालेला आहे तो सामान्य नागरिक जे मतदार आहेत निष्ठावंत पदाधिकारी आणि कार्यकर्ते आणि फक्त पवार साहेब यांच्यामुळेच हा विजय आपल्याला मिळालेला आहे आणि नंतर मीडियावर जे काही चाललं की माझं आणि जयंत पाटील साहेबांचं पण दोघांचं भाषण आपण जर बघितलं तर पाटील साहेबांनी सुद्धा हेच सांगितलेलं आहे की हा जो विजय झाला आहे ही जी पार्टी आहे ती सामान्य लोकांची पार्टी आहे त्यामुळे आमच्या दोघांच्या स्टेटमेंटमध्ये कुठेही त्या ठिकाणी फरक नाही फक्त एकच आहे लोकात आम्ही जेव्हा जातो मी भेटत असतो विदर्भात गेलो समजा पश्चिम महाराष्ट्रात गेलो कोकणात गेलो नाही तर नाशिक त्या भागात गेलो तर तिथे गेल्यानंतर अनेक लोकांची इच्छा असते पार्टीला जुडायला निर्णय घेणं हे फार महत्वाचं असतं लगेच निर्णय घेणं पण तितकंच महत्वाचं असतं सात वर्ष पार्टीमध्ये तिथं काम करतोय पद पार्टीचं कुठलंही माझ्याकडे नसल्यामुळे तिथं निर्णय घेणं हे कधी कधी अवघड होतं आणि ही भूमिका आदरणीय पवार साहेबांना त्या ठिकाणी मी बोलून दाखवलेली आहे ती त्यांना मान्यसुद्धा आहे येत्या काळामध्ये जयंत पाटील साहेब असतील सुप्रियाताई असतील आदरणीय पवार साहेब असतील जे कुठली जो कुठला निर्णय घेतील पदाच्या बाबतीत माझ्या बाबतीत मी तयार आहे आणि जो विषय प्रमुख पदाच्या बाबतीत त्यात मी स्वतः इच्छुक नाहीये अजिबात नाही कारण का त्याच्यामध्ये जयंत पाटील साहेब चांगलं काम करतच आहे त्यांच्या मार्गदर्शनाने खाली काम करायचं आहे पण काम करत असताना जो युवा विद्यार्थी अजून इतर जे काही सेल आहे त्याच्यामध्ये खऱ्या अर्थाने काम करण्याची जरूरत आहे कारण का अधिवेशन आम्ही जेव्हा इलेक्शनमध्ये तिथं फिरत होतो तेव्हा अनेक युवांना जुडायचं होतं कुठंतरी आपली संघटना युवा विद्यार्थी ह्याच्या बाबतीत जे काही काम केलं जातं त्यात कुठंतरी आपण कमी आहोत असं काही प्रमाणात आम्हाला वाटलं म्हणून त्या क्षेत्रामध्ये मला काम करायला नक्कीच आवडेल हे मी साहेबांनाही बोलून दाखवलेलं आहे आता आम्ही वाट बघतोय की त्या बाबतीत काय निर्णय तिथे घेतले जातील का काही